कुरुंदवाड दरम्यानच्या मजरेवाडी रस्त्यावरील पालिकेच्या कचरा डेपो लगतच्या सतरा एकरहून अधिक क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला. सुमारे तीस लाखांचं नुकसान झालं. ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली. ही आग कशाने लागली हे समजू शकलं नाही. कुरुंदवाड अग्निशमन दलाने ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान बाबासाहेब मर- मजरे या शेतकऱ्याच्या शेतातील ऊसाला आग लागून ऊस जळून खाक झाला. आग इतर शेतात पसरू नये म्हणून पंधरा ते वीस शेतकऱ्यांनी ऊस तोडून आगीला रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र देसाई यांच्या शेताला आग लागली आणि चौदा एकरातील ऊस जळून खाक झाला. मजरेवाडी रस्त्यावर गट क्रमांक नव्वद ते अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव ऑब्लिक तीन या गट क्रमांकमध्ये बुधवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. आगीनं रौ- रौद्ररूप धारण केल्यानं चौदा एकरातील गिरीश देसाई, अरुण देसाई, मनोज देसाई आणि बाबासाहेब मर्जी यांच्या शेतातील ऊस जळून खाक झाला. आग लागल्याचं समजताच कुरुंदवाड आणि मजरेवाडी पंधरा ते वीस शेतकऱ्यांनी आग लागलेल्या ऊस क्षेत्राच्या परिसरातील ऊसात आग पसरू नये यासाठी आग लागलेल्या ऊसाच्या शिवेवरील ऊस तोडले, त्यामुळे आग पसरली नाही. कुरुंदवाड पालिकेच्या अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणण्यासाठी तीन ते चार वेळा पाण्याची फवारणी केली. काही प्रमाणात आग आटोक्यात आली. या आगीत चार शेतकऱ्यांचं तीस लाखाहून अधिक नुकसान झालं. एका गटातील ठिबक सिंचनची पाईपलाईनही जळून खाक झाली आहे.